आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर उड्डाणपुलाच्या पाडकामासाठी १४ डिसेंबरला 12.5 तासांचा मेगाब्लॉक, ११ गाड्या रद्द. सोलापूर रेल्वे स्थानकाजवळील जुन्या उड्डाणपुलाच्या पाडकामासाठी मध्य रेल्वेनं १४ डिसेंबर २०२५ रोजी 12.5 तासांचा मेगाब्लॉक जाहीर केलाय. या दिवशी सोलापूर विभागातील ११ गाड्या पूर्णपणे रद्द तर ८ गाड्या वळवण्यात आल्या आहेत. पुणे सिकंदराबाद शताब्दी एक्सप्रेससह HPT, SUR आणि SUR Pune express रद्द राहतील. काही गाड्यांची धावणे कुर्डुवाडी किंवा कलबुर्गीपर्यंत मर्यादित ठेवण्यात आली आहेत. प्रवाशांनी प्रवासापूर्वी गाडीची स्थिती तपासावी असं आवाहन रेल्वे प्रशासनानं केले आहे. पुणे सिकंदराबाद शताब्दी एक्सप्रेस 12/025 रद्द. 11415 आणि 11416 HPT SUR express दोन्ही दिशांना रद्द. 11418 SUR Pune express इतर ७ गाड्याही रद्द. वळवलेल्या, मार्ग बदललेल्या ८ गाड्या. Mysore Pandharpur express, CSMT express, SBC CSMT express या गाड्या सोलापूरला न जाता अल्टरनेटिव्ह रूटनं धावतील. पुणे सोलापूर एक्सप्रेस फक्त कुर्डुवाडी KWV पर्यंत. सोलापूर हासन एक्सप्रेस कलबुर्गी KLBG येथून सुरू. कामाचे स्वरूप जुना रेल्वे ब्रिज मुख्य मेगाब्लॉक गर्डर क्रेननं उचलून हटवले जाणार. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.